हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत रानभाजी आंबाडी. ही माझ्या शेतातून आणलेली आहे. चला तर आपण ह्या भाजीची माहिती बघूया. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए तसेच आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ही भाजी रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी, कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तसेच डोळ्याचे व केसांच्या समस्यासाठी खूपच उपयुक्त आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण ही भाजी अशी कवळी पा पानं घ्यायची आहे. आपण ही स्वच्छ निवडून आणि दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. आपल्याला याची हे दे कडक देठ असतात, हे काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व भाजी व्यवस्थित निवडून घेणार आहोत. आता आपण ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण हे असे देठ काढून घ्यायचे आहे, ते व्यवस्थित शिजत नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आंबाड्याची भाजी मी ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही छान काढून घेणार आहोत. ही भाजी आपण छान पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. चला तर आता आपण कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये आपण भाजी छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण ही भाजी शिजवून घेतली की त्या भाजीचा आंबटपणा हा कमी होतो. आपण ही छान पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. आपली भाजी ही छान शिजून झालेली आहे. यातील पाणी आपण हे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण ही छान शिजवून घेतली की आपली भाजी ही आंबट होत नाही. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. उकडून घेतलेली आंबाड्याची भाजी, एक मोठा कांदा, थोडेसे शेंगदाणे, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, पंधरा लसूण पाकळ्या. चला तर आपण आता हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. लसूण पाकळी, मिरच्या, थोडेसे भाजलेले शेंगदाणे. आता हे आपल्याला थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत.
आपल्याला ही भाजी स्टीलच्याच कढईमध्ये करायची आहे, कारण ही भाजी खूपच आंबट असते. प्रत्येक आंबट गोष्ट ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात करायची नसते, त्यामुळे आपण आता ही स्टीलच्या कढईमध्ये बनवणार आहोत. मोहरी, जिरं, जिरे छान तडतडले आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा आपल्याला छान लाल परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. हे आपण छान एक मिनिट व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण यात भाजी घालून घेणार आहोत. भाजी आपल्याला छान पिळून घ्यायची आहे. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही देखील अशा पद्धतीनं भाजी बनवून बघा. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली अतिशय पौष्टिक अशी आपली आंबाड्याची रानभाजी. तुम्ही देखील अशा पद्धतीनं नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.